ठाणे जिल्ह्यातील पंचायत समिती सभापती पदाचे आरक्षण जाहीर. शहापूर आणि भिवंडी अनुसूचित जमातीसाठी महिलांसाठी राखीव. ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासनाच्या 9 सप्टेंबर 2025 नुसार राज्यातील जिल्हा परिषद अध्यक्ष व पंचायत समिती सभापती पदाच्या आरक्षणाची अधिसूचना जारी करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील पंचायत समिती शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी, अंबरनाथ येथील सभापती पदाची आरक्षण सोडत 9 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, नियोजन भवन सभागृह येथे पार पडली. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली सभा आयोजित करण्यात आली. या सभेत पुढील अडीच वर्षासाठी सभापती पदाचे आरक्षण सोडतीनुसार जाहीर करण्यात आले. सभेसाठी ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाल, उपजिल्हाधिकारी श्रीमती रुपाली भालके, तहसीलदार सचिन चौधर तसेच ठाणे जिल्ह्यातील विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोडतीनुसार जाहीर झालेल्या पंचायत समिती सभापती पदाचे आरक्षण. 1. शहापूर अनुसूचित जमातीसाठी महिला राखीव. मुरबाडसाठी सर्वसाधारण. कल्याण नागरिकांचा मागास प्रवर्ग. भिवंडी अनुसूचित जमाती महिला. अंबरनाथ सर्वसाधारण महिला. या आरक्षणामुळे संबंधित पंचायत समित्यांमध्ये पुढील अडीच वर्षासाठीचे नेतृत्व निश्चित झाल्याने स्थानिक राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Thane.